Dnyanoba Tukaram, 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 Dnyanoba Tukaram.
Ramakrishna Hari माऊली. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? पंढरपूरचा प्रवास सुरू झालेला आहे. चला तर माऊली, आज तुमच्या दर्शनासाठी येतोय बरं का, फक्त दर्शन मिळू द्या आम्हाला. रामकृष्ण हरी. आणि हा ड्रेस पहा सुंदर असा, हा दुर्गाने बनवून घेतलेला आहे. छान आहे ना? दुर्गासाठी आणि माझ्यासाठी सेम ड्रेस तिने बनवून घेतला होता. पण या वर्षी वारीला दुर्गा नाही येत आहे माझ्यासोबत, तिला थोडंसं बरं नाहीये, कालची जास्त धावपळ झाली. मी, शुभम आणि सुनील आम्ही तिघ जण आता निघालेलो आहोत. शुभम, आतापासून सगळ्यांना काय बोलायचं?
रामकृष्ण हरी.
आणि माऊली नावाने हाक मारायची नाही.
नाही.
आणि आम्ही पहिला स्टॉप आमचा घेतलेला आहे साताऱ्याला, श्रीकृष्ण हॉटेल इकडे. आणि ते छान नाश्त्याची सोय आहे बघितला, आणि प्रसन्न असं वातावरण आहे सगळ्यात महत्वाचं. मिसळ मागवलेली आहे, त्यासोबत पाव आहे. आणि पाव ना, हे बघ, पावावरती तीळ आहेत, तिळवाले पाव आहेत. <laughs> कैरी पण दिली आहे, टोमॅटो, हे बघ मस्त रस्सा, वा छान बनवून दिली.
कैरी पण आहे.
सुनीलने घेतलेली आहे इडली. कशी आहे इडली सुनील?
मस्त आहे, छान आहे.
छान आहे, चव चांगली आहे ना?
सॉफ्ट आहे एकदम. चव चांगली आहे.
आणि इथे मला सगळ्यात जास्त काय आवडलं हे बघा, हे बघा ते छान वारीचे फोटो लावलेले आहेत. बघा इथे हा फोटो बघा, ते आहे माऊलींचा फोटो. पाऊले चालती पंढरीची वाट. सातारा हायवेने जात असेल तर ते श्रीकृष्ण हॉटेल आहे. इकडची इडली इतकी आवडली ना, इतकी तर इडली मी आवडीने कधीच खात नाही. राजगिरीची चिक्की घेतोय वाटण्यासाठी तिकडे, आणि छान आहे, एकदम फ्रेश आहे, कुरकुरीत आहे, कुरकुरीत. आणि गुळाची आहे, गुळ आणि राजगिरी आहे. अय्या! क्या बात है, काय भेट झाली आहे. क्या बात है. जैसा ड्रेस आता वारीला चालले बघा, वारीसाठी ड्रेस असा छान बनवून
खूप छान दिसते म्हणजे.
आमचे सगळे पालघरची मंडळी, बोईसर पालघरची मंडळी बरं का. आणि आमच्या वैदेही वाढणताई म्हणजे सगळ्यांना, हा जिल्हाध्यक्ष होते बरं का महिला, आणि सगळ्यांना मदतीसाठी पुढे असतात. आपल्या पण प्रत्येक कार्यक्रमाला येतातच येतात. आणि असं म्हणतो ना, अचानक लक्षात, अरे वैदेही बोला.
श्री पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
बघा इथे महाराजांचे पण आहेत झेंडे हे, पण आपण महाराजांचा नाही घेतलेला आहे, प्लेन झेंडा घेतलेला आहे. कारण कसं होतं ना की म्हणजे आपण वारीवरून रिटर्न आलो ना की तो आपण फोल्ड करतो आणि मग कुठेतरी ठेवतो, मग तसं ठेवलेलं बरं नाही, त्याच्यामुळे मग मी प्लेन घेतला. हा एक आनंद असतो जो वर्षभराची अशी एनर्जी देतो. हे बघा सगळे किती एनर्जीने किती आनंदाने सगळे नाचत नाचत चाललेले आहेत. कुठून आला चालत?
हडपसर.
हडपसर वरून, म्हणजे पुण्याहून. किती दिवस लागले?
10 दिवस लागले.
10 दिवस चालताय? अरे वा.
चला बाय.
माऊली चला, रामकृष्ण हरी. 10 दिवस चालत आलेले आहेत हडपसरहून. काय म्हणायचं, तुझी महती तुलाच माहित. म्हणजे तुम्ही फक्त तयारी ठेवायची की बाकी सगळं माऊली करून घेतात. पाऊस पडतोय बघा किती जोराचा. त्या पावसाला का आज यायचंच होतं का? नसता आला तर चाललं नसतं का? हा बिचारे एकतर एवढे सगळेजण भिजतायत पावसांमध्ये, पावसामध्ये भिजावं लागतंय सगळ्यांना. पाऊस पडल्यामुळे पूर्ण चिखल झालेला आहे आणि आता आम्ही जातोय त्रिंगणाकडे. हे बघा इथे ना जेवण वाटप करत आहेत, मोफत जेवण वाटप. हे बघा उभे राहून जेवत आहेत. हे बघा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. पाऊले चालती पंढरीची वाट, हो, हो, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. चला माऊली.
बनवून घेतला.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली.
आणि ही आहे भाविकांची गर्दी आणि भाविकांचं प्रेम. पहा ना, सगळे वारकरी किती दिवसांपासून चालत येत आहेत. सगळं तहान भूक हरपून वारीमध्ये सगळे भक्तांच्या सोबत समाविष्ट होतात बघा. चला, इथे पण काही माऊली बसलेले आहेत, आपण त्यांना विचारूया. माऊली, कुठच्या तुम्ही?
आम्ही विरार अर्नाळ्याच्या.
कुठून चालत आलात तुम्ही इथून वारीमध्ये? कुठून आलात?
वारी सासवडवरून. सासवडवरून.
सासवडवरून.
मी आळंदीवरून.
आळंदीवरून. आळंदीवरून चालत आलेला आहात. वय किती तुमचं?
माझं 60.
फक्त फक्त 60 वर्ष. आपण 5 किलोमीटर चाललं की पाय दुखतात, हात दुखतात, कंबर दुखते, आणि या आळंदीहून चालत आलेले आहेत माऊली. आणि तिकडे बाबा बघा असे असे बघतात, जरा बाबांशी बोलते, थांबा. हा माऊली, बरे आहेत का?
हा.
नाव काय माऊली तुमचं?
प्रभाग नारायण डोंगरे.
वय काय?
72.
72. फक्त 72, फक्त 72 वय बर का. आणि कुठून आलात तुम्ही?
देहून.
देहूवरून चालत आलात का? कसं जमतंय एवढं?
जमते, गार पाणी आंघोळ अजून.
काय म्हणताय?
अजून गार पाण्याची आंघोळ आहे, गरम पाणी अंगाला नाही.
गरम पाणी अंगाला नाही लावत? मला तर एक बी दिवस नाही चालत गरम पाणी, थंड पाणी.
आम्ही काय होतंय, आम्ही गरम पाणी घेतलं सर्दी होती का.
उलट आहे माऊलींचं, गरम पाणी घेतली की सर्दी होती.
सवय नसते ना.
सवयच नाही.
हा, त्यामुळं एक एक फक्त चहा व्यसन नाही कशी, फक्त चहा खाली, पान नाही, तंबाखू नाही, काय नाही.
भूक तहान लागते का नाही? एवढं चालत येतात, हातपाय दुखतात का नाही तुमचे?
काय नाही, काय नाही.
काहीच होत नाही. बघा, 72 वय आहे आणि हातपाय वगैरे काहीही दुखत नाहीत, कारण ही भक्ती आहे आणि भक्तीमध्ये तल्लीन झाल्यावर तहान भूक सगळंच विसरायला होते बघा, बरोबर की नाही?
फक्त नाम.
नामामध्ये तहान भूक सगळं आहे, बरोबर का नाही?
हा, नंबर 1.
नंबर 1. तुमचं काय नाव?
आशा धर्माधिकारी.
आणि तुमचं वय?
55.
55. तुम्ही पण चालत येता का? कुठून येता चालत?
आळंदीपासून आलो चालत.
आळंदीपासून चालत आले. आळंदीपासून चालत आलेले आहात. क्या बात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. धन्यवाद.
मला देता का जागा थोडीशी? बसू का इथं? थांबा, मागं बसते तुमच्या. बसा बसा, काय हरकत नाही. अशी बसली, थोडीशी जागा केली बर का. हा, नाव काय माऊली तुमचं?
यशवंत शिर्के.
यश. आणि गाव?
गाव सातारा, जावली तालुका.
आणि कुठून आला चालत इथं?
व आळंदीपासून.
आळंदीपासून.
आणि किती वर्षापासून हे वारी करताय?
झाली 10 वर्षापासून.
10 वर्षांपासून. काय तुमचं म्हणणं काय वारीबद्दल, काय म्हणाल तुम्ही?
वारी म्हणजे काय, मरून गेला तरी पुन्हा हे मिळणार नाही, इतकं अंतकरणाला समाधान भेट. आणि ह्या वारीमध्ये आल्यानंतर हा देवभाव आमचा विसरून जातो. आम्हाला कशी भूक नाही ताण काहीच आठवण होत नाही आम्हाला. इतका आनंद वाटतो की मरुनी बा जावे त्यांचीच पोटी जन्माला यावे, असं म्हणून या संतांच्याच पोटी जर पुन्हा जन्म आम्हाला मिळाला तर संतांचा जन्म मिळावा हीच आमची अपेक्षा. आम्हाला काय नको, नको ब्रह्मज्ञान नको आत्मस्थिती, मी भक्त देव वैश्य करी, फक्त देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. जयाचे अंतकरण विसरले माझे मी पण, तो तो संन्यासी जाण निरंतर. माऊलींनी ओळीमध्ये सांगितले.
बरोबर.
या तालामध्ये नाचत गात आम्ही जे उड्या मारतो त्याच्यामध्ये आम्हाला सगळा देहभाव विसरून जातो आणि आम्ही आनंदाने.
ताण भूक काही नाही. आता बघा ना, आता हे पावसाळा आहे, पावसाची भीती आहे, काय नाही.
काही नाही. आता 74 वय, 74 वय, कुठलाही त्रास नाही.
74 वय आहे आणि कुठलाही त्रास नाहीये.
हा, देवाच्या दाराला जायचे तर कसं जायचे, तो मला भेटला पाहिजे, गातच जायचे.
गात जायचंय
राम म्हणता वाट चाले यज्ञ पावला पावली घडे, धन्य धन्य ते शरीर तीर्थव्रताचे माहेर. काम करता म्हणता तुम्ही त्याचे म्हणजे सुख समाधी सदा. नाम घेता ग्रासोग्रासी तो जेवला उपवासी, नाम घेई भोगी त्यागी त्याशी कर्म न लिपी. असा नामाचा महिमा येतो. पण ते कधी घेतलं पाहिजे? अनेकांचे काणी गुण जसं न माने, तुझा आहे व्हावा आहे देव तरी हाची सुलभ उपाव, भावे गावे गीत शुद्ध करून चित्त, तर तुला देवाचा जागा मिळाला. पण आज 84 लक्षणे फिरून आपण आलो, शेवटचा जन्म नरदेह मिळाला. कशासाठी मिळालाय? कशासाठी मिळाला ह्या जन्माचं? कारण 84 प्रत्येक योनीमध्ये आपण प्रत्येक योनीचं कर्म वेगवेगळं आहे आणि तो साठा आपण घेऊन ह्या जन्माला आलो. मग ह्या जन्माला आल्यानंतर हा साठा आपला चुकवायचा आहे किंवा संपवायचा आहे, तर हाच जन्म. ह्या जन्मामध्ये तुम्ही स्वार्थानं वागला किंवा नुसतंच पोट भरायला लागला, जे जे भेटे भूत ते ते मानी भगवंत, ऐसा भक्तियोग निश्चित जाणे माझा. जे तुमच्यामध्ये तो हा विठ्ठल बरवा, तो हा महादेव बरवा, कुठला तुमच्यामध्ये आणि माझ्या, तुम्ही स्त्री मी पुरुष, हा भेद सोडून द्या. हे नस्वर दे, हा नस्वर द्यायचे कर्म करून घेऊन भोगून फेडायचे ते तुम्ही आत्महत्या करा, मला नकोय माझ्या तुझ्या वाट्याला.
तर परत यायचंय.
सीतारामाबर वनवासाला गेली, तिला सुटणारा लक्ष्मीचा अवतार आहे, तिला भोग सुटला नाही, तुम्ही आम्ही कोण विचार करा.
तुम्ही आपण कोण, आपण तर साधारण आहेत, आपलं काय.
म्हणून फक्त ह्याला एकच मार्ग कुठला आहे, तर नाममंत्र आणि पावली वाट तीर्थ, तीर्थव्रत धरी रे. या तीर्थाला आणि नियमाने तुम्ही वागला, सत्य सात खरे नाम विठोबाचे बरे. तुम्ही त्या पद्धतीने सत्य काय फक्त तेवढंच आहे, दुसरं सत्य तुमच्या जीवनामध्ये काय नाही, सगळं नश्वर आहे. तुम्ही किती संपत्ती कमावली आणि किती असली, हृदयामध्ये रामू असता सर्व का सुखाचा आरामू, का भ्रांतीची कामू विषयावरी तुमच्या हृदयामध्ये जा. तुझा आहे तुझं पाशी परी, तू जागा चुकलासी. काय सगळं आपल्या जवळ आहे, पण आपल्या अंगातल्या मस्तीमध्ये आणि कुठल्या अहंकार, बुद्धी, मन विकार, जे सहा विकार भरलेले, त्या विकाराने आपण बाद आहे.
बरोबर आहे, सगळ्याकडे आपल्याकडे आहे.
ते विकार घालवण्यासाठी हे नाम.
अहंकारा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले.
सगळे बुडाले.
मग
बाकी काय?
बरोबर म्हणाला. रामकृष्ण हरी. खूप छान वाटलं बोलून तुमच्याशी.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
किती वर्षांपासून वारी चालू आहे?
आमची 25 वर्ष.
25 वर्षांपासून.
हे 25वा वर्ष आहे.
अच्छा, म्हणजे अगदी चांगल्या वेळी मी भेटलेली आहे. ते सगळे तुमचे वारकरी एकत्र तुम्ही असतात दरवर्षी?
सगळे आम्ही एका दिंडीमधले श्री गुरु गंगू काका शिरवळकर फड पंढरपूर आमच्या दिंडीचा विशेष आहे. सर्व सोहळ्यामध्ये मानाची दिंडी म्हणून ओळखली जाते आणि श्री गुरु जगद्गुरु तुकोबारायांनी लिहिलेली हस्तलिखित गाथा ही परंपरेनुसार आमच्याकडेच गाथा आहे, ती ओरिजिनल गाथा. दर्शन घ्यायचं असेल तर पंढरपूरला आमच्या वाड्यात येऊ शकता. ही दुसरी गाथा कोणाकडेच नाही आणि ती परंपरा 200-250 वर्षापासून आम्ही जपत आहोत आणि आमच्याकडे गाथा भजनाची परंपरा पहिल्यापासून आहे. म्हणून शिरवळकर फड हे भजनाचं अतिशय उत्कृष्ट फड म्हणून या सोहळ्यामध्ये ओळखलं जातं.
म्हणजे तुम्ही खूपच नशीबवान आहात म्हणायचं.
आम्ही फार नशिबात, आमच्यासारखा नशिबान कोणच नाही.
खरंच कोण नाहीये, होय ना?
कोणच नाही.
काय म्हणाल तुम्ही वारीबद्दल एक दोन शब्दामध्ये?
वारी म्हणजे आपल्या जीवनाला उत्कृष्ट लावलेली एक प्रणाली, एक आपल्याला स्वतःचं आचरण कसं करायचं, वारीमध्ये कसं राहायचं, कशी मदत करायची, सगळ्यांबरोबर भजनाचा आनंद घेऊन, हे दुसरी परंपरा दुसरी कुठंच नाही. ही फक्त वारकरी संप्रदायामध्ये ह्या वारीमध्येच आहे. कसं जीवन जगवायचं, कसं स्वावलंबी जीवन जगायचं या वारीमधून शिकायला मिळतं.
रामकृष्ण हरी. खूप छान वाटलं बोलून तुमच्यासोबत आणि भेटूनही. रामकृष्ण हरी. पाऊले चालते पंढरीची वाट.
चहाची तल्लब लागली त्याला. मला पण भूक लागली, मी म्हटलं मी टोस्ट खाते, तू चहा पी. आपली रात्रीची राहायची सोय अजून झालेली नाहीये, हे लक्षात ठेव.
होईल होईल, हे गॅरंटी होईल.
होईल ना? बरं, तू म्हणतोस तर होईल. मग टाळ घेतली मी आताच.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम विठ्ठल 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 विठ्ठल. माऊली, घेतलं का दर्शन? घेतलं का देवाचं? सोनू, बापाच्या पाया पड. ओवी, ओवी, बापाच्या पाया पड. ओवी, बोला पुंडलिक वरदे विठ्ठल बोला ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
प्रसाद बंडगार, राहणार आरळे, जिल्हा कोल्हापूर यांनी श्री संत नामदेव पॅलेस समोर यायचं आहे.
संत ज्ञानेश्वर महाराज की जय. कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे रामा रामा हरे रामा रामा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा राधे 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 रामकृष्ण हरे. राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा. बस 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 बस. रामकृष्ण हरी माऊली. हा राघव मीरा ना सांगता, राघव मीरा मग राघव मीरा मग राघव मीरा बघा कसं नाव सांगतायत ना.
बर कुठे इकडे आहे ना?
येऊ येऊ लवकरच येऊ तुमच्या घरी.
कुठे आहे बर?
हो आता आता इथंच.
पुंडलिक
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ भगवान की, स्वामी ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, आदिशक्ती मुक्ताबाई की, श्री संत गजानन महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
जय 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 जय. आता नुकताच आम्ही एकनाथ भवनमध्ये आलोय. नॉर्मली दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी मी येते एकनाथ भवनमध्ये. यावर्षी पहिल्याच वेळे दिवशी आले, म्हणजे आता जस्ट दर्शन झालं बाहेर सगळं माझं, म्हणजे माऊलीचं दर्शन झालं छान, त्याच्यानंतर मग एकनाथ भवनमध्ये आले. जेवणाची खरं तर वेळ झालेली आहे, तर आता आम्ही देखील जेवायला बसू सगळ्यांच्या सोबत. जेवणात काय काय आहे ते बघूया. विसरला? हा, thank you thank you thank you. म्हणून भेटायला बघा पहिल्याच दिवशी आलो. हो काढायचंय काढायचंय. भात, डाळ, भाजी, पापड, मिरची आणि चटणी. कशा आहात दादा? आणि ही सगळी राहण्याची सगळ्यांची सोय जी आहे ती दादा करत असतात नित्यनेमाने. आणि एवढे जवळचं लोकेशन मिळतं ना राहण्यासाठी सगळ्यांना, खूप मोठी गोष्ट आहे. आणि किती वर्षांपासून तुम्ही करत आहात? हा, अरे बापरे, क्या बात आहे, खूपच छान. चला हो हो जेवून घेतो आम्ही पण. भाकरी पण आहे, डाळ भात, फ्लॉवरची भाजी, चटणी आणि पापड. माऊलीनी सोय केली.
खूप भूक लागली खरं तर, खूप जास्त. आणि आपल्या ताई सबस्क्रायबर आहेत, त्यांनी जस्ट बघितलं आम्ही दर्शन मंदिराच्या जवळपास होतो तेव्हा तेवढ्यात ते गाडी रिटर्न फिरवून आले आणि त्याच्या दुकानात आम्हाला घेऊन आले. त्यांचं अगरबत्तीचं शॉप आहे. काय नाव आहे ताई?
अभिषेक पेंडुरकर हाऊस.
आणि किती वर्षांपासून आहे?
25.
अच्छा, 25 वर्षांपासून आहे.
25 वर्षांपासून.
बापरे, खूपच जुने, 25 वर्षांपासून. कुठे आहे एक्झॅक्ट पंढरपूरमध्ये?
पंढरपूरला चप्पल लाईन म्हणून आहे, तिथे आहे.
अच्छा
अगदी मंदिरापासून 200 मीटरवर अंतरावर आहे.
अच्छा, कधी आलात तर नक्की या मंडळी. आणि आम्ही आलेलो आहोत इकडे एक साखर कारखाना आहे तिथे. आणि इथे हे बघा सोय केली आहे सगळ्या वारकरींची. हे सगळे वारकरी आहेत आणि ह्यांची सोय केली आहे झोपण्यासाठी, एकमेकांचे पाय दाबतायत. आणि ही जी सुविधा आहे ती आमदार माननीय अभिजित आबा पाटील तर यांच्या सहाय्याने करण्यात आली आहे. हे बघा, आणि यांच्या सहाय्यामुळे मला देखील आज राहण्याची सोय झालेली आहे. आमचे सागरदादा बागुल तर त्यांनीच यांना फोन केला आणि सांगितलं की माझी बहीण येते, तर जर राहण्याची सोय झाली तर प्लीज पाहावं असं. आणि त्यांनी खरंच ती सोय केली, वेळेवरती सांगितलं आम्ही आणि केली. आणि दादांना माहिती आहे की मी दरवर्षी येते म्हणून दादांना माहिती होतं, म्हणून दादांनी ऑलरेडी सांगूनच ठेवलं होतं की येणार आहे असं बहीण. जेव्हा वारकरी येतात तेव्हा हा विचार नाही करत मी कुठे राहणार, मी कुठे खाणार, मी कुठे झोपणार, मी कसा राहू, मी कसं काय करू. एवढंच आहे की मला माझ्या माऊलीचं दर्शन घ्यायचं आहे, मला माझ्या पुंडलिकाचं दर्शन घ्यायचं आहे, होय ना? एवढंच मनामध्ये असतं त्यांच्या, बाकी काही नसतं. जीवाची अजिबात म्हणजे अजिबातच पर्वा नसते. हे मी माझ्या डोळ्यांनी पाहतेय.
Dnyanoba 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 Mauli Tukaram.